मराठी बाणा लढूया मराठी अस्मितेसाठी आपला आवाज आपली वृत्तवाहिनी की त्या आणि केलेत ना त्यांच्या हातात घाला सर्व आणि हातात हे सर्वे वाले जे आहे ते पेड लोक असतात सगळे आम्ही पण त्या सर्वेवरती विश्वास ठेवत नाही पहिल्यापासून हरियाणामध्ये काय झालं उत्तर प्रदेश मध्ये समाजवादी पार्टीला पाच जागा मिळणार नाही चाळीस जागा जिंकली मोदींना चारशे जागा मिळणार बहुमत सुद्धा मिळालं नाही लोकसभेला महाविकास आघाडीला आम्हाला दहा जागा मिळणार नाही एकतीस जागा जिंकली सर्वच्या ऐषी किती काल महाविकास आणि आम्ही महाविकास आघाडी किमान एकशे साठ जागा जिंकून एकशे साठ किमान आम्ही काल सगळे एकत्र बसलो साधारण महाराष्ट्र भरातला निवडणुका मतदान कौल या संदर्भात मी जयंतराव पाटील बाळासाहेब थोरात अनिल देसाई होते सोबत आमच्या आम्ही सगळे बसलो आणि सीट टू सीट असेसमेंट केल्यावर असं लक्षात आलं की एकशे साठ जागा आम्ही सहज दिस आघाडी एकशे साठ जागा जर आम्ही जिंकतो हे सर्व कोणी आणि कसे केले कुठली एक्झिट पोल कुठल्या तरी कंपन्या येतात एक्झिट पोल करतात आमचा विश्वास नाही आम्ही सव्वीस तारखेला सरकार बनवतो ज्या प्रकारे काल बैठक झाली असं कळते की काही अपक्ष संपर्क साधण्याचा प्रयत्न करते किंवा बघा की सरकार अधिक मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात किंवा लहान पक्ष येतात पण आमच्या बरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार येतील आमच्या बरोबर समाजवादी पार्टीचे आमदार येतील आमच्या बरोबर डावे पक्ष आहेत कम्युनिस्ट हा निवडून येत आहेत जीवा पांडू गाबीत निवडून येत आहेत विनोद निकोले डहाणेला डहाणूला निवडून येतात शेता पक्षाचे आमदार निवडून येत आहेत समाजवादी पार्टीचे आमदार निवडून येतात हे सगळे महाविकास आघाडीचे घटक आहेत याशिवाय काही अपक्ष आमच्या बरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि आतापासूनच एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का जे उशाला नोटांची बंडल घेऊन धोकतात त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय गादीमध्ये पण पैसे टाकून धोकतात हा त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे पन्नास पन्नास कोटी शंभर शंभर कोटी ऑफर द्यायला सुरुवात केली याचा अर्थ आम्ही जिंकतो ते सर्वेवालांना सांगा तुमचे जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसतात लहान पक्ष अपक्ष वगैरे लोकांना अचानक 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 वाढ होते कुठे चार टक्के होते काही राज्यामध्ये हरयाणामध्ये सहा टक्के वाढ झाली लोकसभेलाही झाले हा काय खेळ आहे हा निवडणूक काय आयोगाने समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे आमचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक दोन चार टक्के कसे वाढतात आणि मग दोन चार टक्क्याच्या आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात हा एक जो खेळ आहे एकदा निवडणूक आयोगाचे जे तीन वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर हो। त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला चांगली गोष्ट आहे महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत असं म्हणते की लाडक्या बहिणी मतदान केलं आणि त्यामुळे टक्का वाढला लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का उद्या कळेल ना माझं असं म्हणणं उद्या कळेल कोणाला काय म्हणायचं आहे लोकशाहीमध्ये त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं बोलण्याचं लिहिण्याचं हा जेवढं स्वातंत्र्य गौतम अडाणीला आहे गुन्हे करून सुटण्याचं ते स्वातंत्र्य सगळ्यांना बोलण्याचं खोटं बोलण्याचं सरकार त्याच्यासोबत प्रकाश आंबेडकर तुम्ही बघा प्रकाश आंबेडकर हे एक लोकशाही मानणारे नेते आहेत त्यांचे जर पन्नास साठ आमदार निवडून येत असतील आणि गरज लागली पन्नास साठ आमदारांची तर आम्ही नक्की आणि महाराष्ट्राचे महत्वाचे नेते आहेत ते प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही नक्की त्यांचा विचार करू काय विचार करायचा नाही लोकसभेला सुद्धा आम्ही प्रयत्न केला ते आमच्या विधानसभेसाठी आम्ही आंबेडकर साहेबांचा प्रयत्न केला मोठ्या त्यांचंच म्हणणं आहे की ज्यांची सत्ता आहे त्यांच्याबरोबर राहणार आमची सत्ता आहे ते आमची सत्ता येते त्याच्यामुळे आंबेडकर साहेब आमच्याबरोबर नक्की राहतील असं आहे की भारतीय जनता पक्षाचा एक डाव आहे त्याने आम्हाला सरकार बनवण्यासाठी फार कमी वेळ दिला उद्या निकाल लागते संध्याकाळ रात्री मध्यरात्री पर्यंत मग चोवीस आणि पंचवीस तारखेला आपापले आमदार महाराष्ट्र खूप मोठा आहे हो मग इथे आमदार पोचतील तिन्ही पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठका होतील विधिमंडळ पक्षाचे नेते निवडले जातील ताबडतोब सरकार स्थापनेचा दावा केला जाईल तरीही राज्य राजभवनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखा असल्यामुळे के किंवा केंद्रीय गृह मंत्रालयात त्यांचा कारभार भाजपचा असल्यामुळे ते आम्हाला अडथळे आणण्याचे प्रयत्न कर नक्कीच आमच्या आमच्या वाट्याला बहुमत आलं तरीही ते तो प्रयत्न करतील आम्ही सर्व अडथळे पार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू सरकार स्थापन करण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही आम्ही असं ठरवलंय का की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र मुंबईत आणणं गरजेचं आहे ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना मुंबईत निवास व्यवस्था नाही नवीन आमदार जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते पण ग्रामीण भागातून गडचिरोली पासून चंद्रपूर नांदेड नवीन आमदार निवडणं ते मुंबईत राहणार कुठे एकत्र त्यांची निवास व्यवस्था एकत्र करावी असा एक आमचा काय निर्णय झालेला एक मिनिट तुमचा प्रश्न काय अपक्षाची गुलाबराव पाटील बघा तिथे तिथे गुलाबराव देवकर जिंकून येत आहे त्याच्यामुळे त्यांचीच गरज पडणार जळगाव ग्रामीण मध्ये माझ्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाचते महाविकास आघाडी आणि गुलाबराव देवकर तिथे निवडून येत आहे त्याच्यामुळे त्यांची गरज आहे की नाही सरकार स्थापनेत हे त्यांनी ठरवायचं टोटल होईल आज मीटिंग होणे प्लॅनिंग होईल विधायक संभावित आहे संभाव्य उमेदवार जो आहे एक बात यह है कि कल सुबह से नतीजे आएंगे हमें पूरा विश्वास है कि हमें बहुमत प्राप्त होने जा रहा है 160, 165 तक हम विधायक हमारे चुनकर आएंगे महाराष्ट्र बहुत बड़ा राज्य है दूर दरार से लोग चुनकर आएंगे मुंबई में आने के बाद उनके लिए रहने के लिए जगह नहीं है कहाँ रहेंगे भागम भाग होगी उनके ऊपर प्रेशर रहेगा लोगों का खोखे वालों का तो सबकी रहने की व्यवस्था एक होटल में एक जगह पर करने की योजना हम बना रहे हैं सर एक सवाल दो सवाल है बेसिकली पहला तो ये कल जब रिजल्ट आ जाए तब शरद पवार की भूमिका आप कितनी तो अहम देखते हैं बात ऐसी है भूमिका शरद पवार साहब की तो रहेगी कांग्रेस पार्टी की रहेगी और उद्धव तो ठाकरे साहब की भी रहेगी ना ये महाविकास आघाड़ी है और हमारे साथ जो छोटे छोटे दल हमारे साथी है जैसे कि समाजवादी पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं कम्युनिस्ट पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं शतक कामगार पक्ष है वहां एक उनके लोग चुनकर आएंगे कुछ इंडिपेंडेंट आएंगे लेकिन हमारा बहुमत जो है महाविकास सागर का तो पूरा बहुमत रहेगा तो सब एक साथ बैठकर कर कला निर्णय लेंगे भी की उसमें कोई कि करके कह दिया। तो है तो उसके बात है, अगर बीजेपी की रहेगी तो बीजेपी के साथ जाएगी क्या नहीं कहा बात रहे, ऐसी सत्ता हमारी आ रही है हमारी सत्ता आ रही महाराष्ट्र और हमें सरकार बनाने से कोई रोक नहीं सकता है निर्दलीय और बाकी उम्मीद ये दो अलग-अलग कैटेगरी है इनके लिए आपकी क्या योजना है सबसे पहले मैं ये दूंगा कि हमारे दिन पार्टी के 160 लोग चुनकर आ रहे 160 कांग्रेस शरद पार साहब के एनसीपी और उद्धव ठाकरे के नेतृत्व वाली शिवसेना और हमारे छोटे-छोटे घटक -छोटे दल उनके 160 विधायक हमारे चुनकर आने के बाद बाद में हम विचार करेंगे ना अभी लेकिन हमारा सबके साथ संपर्क है मैं किसी को बागी नहीं मानता हूं चुनाव लड़ना सबका अधिकार है चुनाव लड़ना सबका अधिकार है कोई इंडिपेंडेंट लड़ता है कोई छोटे छोटे दल का सहारा लेकर लड़ते हैं जो लोग मजबूत स्थिति में है वो सभी के साथ हमारा डायलॉग चल रहा है तो मुख्यमंत्री ऐसा कोई तो तक बना नहीं था और ना बनेगा सब सब मिलकर मिलकर नेता नेता मुख्यमंत्री कोई फॉर्मूले के बारे में अब तक चर्चा नहीं हुई हयात मंत्री बैठक पार पड़ा तुम्हें जयंत पाटील आणि बाळासाहेब एकाच गाडीतून ना आम्ही आमची महाविकास आमची महाविकास आघाडी एकत्रच प्रवास करते आपण पाहिला तीन चार वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येक जण निष्णत ड्रायव्हर आहे सारथी आहे सारथी आहे आता त्या गाडीमध्ये अजून कोणी बसणार आहे का ते आता उद्या कळेल तुम्हाला हे सूचक आहे का जयंत पाटणाच्या आर्थिक स्टेअरिंग हे सूचक कसे ते उत्तम ड्रायव्हर आहे त्यांना उत्तम वाहन चालवता येतं त्यांना उत्तम वाहन चालवता येतं हा माझा अनुभव आहे आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं अनेक लोक नेते आहेत स्वतः जर जयंत पाटील हे उत्तम वाहन चालवत असतील तर ते उत्तम राज्यही चालवू शकतात का नाही चालवू शकणार ते राज्य उत्तम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता त्यांच्या उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून ठीक आहे संजय राऊत असं कोण म्हणत आहे नाना पटोले तर मी कुठे म्हणालो चर्चा झाली म्हणून म्हणून मी कोण नाना पटोले मी असं म्हणालो का चर्चा झाली मुख्यमंत्री पदावर आम्ही म्हणालो की सरकार स्थापनेबाबत आमची चर्चा झालेली आहे त्यांचं ते काय म्हणतात त्याच्यावर तुम्ही मला उलट तपासणी घेऊ नका सॉरी सोलापूर आहे महाविकास आघाडीतला दक्षिण सोलापूर मधला जो, जो वाद आहे तो इतका चिघळला आहे की एकमेकांची गाडी फोडणं घरं फोडणं इथपर्यंत वाचाय त्याच्याविषयी माझ्याकडे काही माहिती नाही दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेला अधिकृतपणे सुटल्यावर तिथे अधिकृत उमेदवाराचं जे आहेत महाविकास आघाडीचे त्यांचं सगळ्यांनी काम करणं अपेक्षित होत महाराष्ट्रात ठिकठिकाणी असे काही प्रकार झाले की जागा जाना सुटली त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस ठामपणे उमेदवार काही अपवाद आहेत त्या संदर्भात आम्ही उद्या निकाल लागल्यावरती एकत्र बसून चर्चा सुशील कुमार शिंदे प्रणिती शिंदे यांच्या फोटोला जोडी मारण्यापर्यंत बघा आंदोलन लक्षात घ्या की हे का आणि का घडत आहे एकदा एकदासन पहावे लगे सुशील कुमार शिंदे ज्योति बाबती घोक का लोक का चिड़ले सन्दर्भ महती घया जब भी आपसे बात होती थी तो आपका एक बड़ा भी हुआ था मुख्यमंत्री शिवसेना का बात कहा था तो चुनाव के नतीजा है नज मैंने पहिले भी कहा की कल दस बजे के बाद मैं कहूंगा पण मुख्यमंत्री बनने जाऊन आणखी एक आहे की महिलांच मतांचं प्रमाण वाढलेलं आहे तर हा बहीण या योजनेचा इम्पॅक्ट महिलांचं मतदान वाढलं असेल तर आम्ही त्याचं स्वागत आणि कौतुक करतो महिला जागरूक झालेल्या आहेत की पंधराशे रुपये देऊन कोणी आम्हाला विकत घेऊ शकत नाही आणि त्या गुलामी विरुद्ध त्यांनी भौतिक बंड करून मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान उद्या कळेल काय ते महिला वोटिंग स्वागत करना ये लोकतंत्र है डेमोक्रेसी है और अगर युवा मतदार महिला वोटिंग उनका स्वागत चाहिए महाराष्ट्र महाराष्ट्र में योगी जी का राज नहीं है जो पोलिस वॉलनर दिखाकर महिलाओं को होट करने से रोकते हैं देखा ना आपने मिरपुर में क्या हो गया हाँ महाराष्ट्र है यहाँ महिलाओं को होट करने का पूरा अधिकार राज्य भारत सरकार सरकार से आपने कहीं अपाक्ष जिम मदद भी लागू चकते का एक से साठ जागा आमिज़िन पर अकराका है एक से साठ आमिज़े काल एकत्रबसुन एसेसमेंट माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे बाळासाहेब थोरात जयंतराव पाटील मग आम्ही माननीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो तिथे चर्चा केली त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात पवार साहेबांना भेटायला गेले तिथे चर्चा झाली आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे आम्ही एकशे साठ जागा जिंकत आहोत आता एकशे साठ जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली तर राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीच बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल पुन्हा दिल्ली महाराष्ट्रात होईल महाराष्ट्रातच होईल काँग्रेसचे जे प्रमुख नेते ते येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल शरद पवार साहेब मुंबईतच असतात उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील इतकेचे क्रूर आणि निर्घृण लोक आहेत ते गवत मारहाण्याला घाई घाईत गा, मुख्यमंत्री करतील काढणार नाही ते बहुतेक मणिपूरला जातील मणिपूरला जातील मणिपूरला मणिपूरला गौतम अराणींनी दोन चार रिसॉर्ट बांधलेले मराठी माना या मराठी वृत्तवाहिनीला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल लाइक करून प्रेस करा